Hello, good morning. So आम्ही सकाळ सकाळ निघालो आहोत अष्टविनायक दर्शनाला आणि पहिला गणपती आहे, पुण्यापासून निघालो आहे. सो पहिला गणपती आहे थेऊरचा चिंतामणी आणि ही अशी एंट्री आहे. हा सभामंडप आहे, हा मंदिराचा परिसर खूप छान. सकाळी गेल्यामुळे गर्दी नव्हती. हा मुख्य मंदिर, हे चिंतामणीचं दर्शन झालेलं आहे सगळ्यांना आपल्याला. आणि हा परिसर खूप स्वच्छ नीटनेटका ठेवला आहे इथल्या ट्रस्टने. इथे एक महादेवाचं मंदिर आहे आणि लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे. श्रावणात असं श्रावण चालू आहे आणि माझं महादेवाचं दर्शनसुद्धा झालं आहे छान. बघू शकता तुम्ही किती सुंदर मंदिर आहे ते. आम्हाला तर खूप छान वाटलं. माझ्यासोबत ashtvinayak darshan तुम्हीही करा.